आपण पाहत आहात प्रभावशाली न्यूज प्रभावशाली जय महाराष्ट्र गणपती बाप्पा ठेवा हिंदुत्वाचे भान वाढवा शान महाराष्ट्र नवनिर्माण सेना अनुशक्ती विधानसभेच्या वतीनं घरगुती व सार्वजनिक गरजोत्सव मंडळाच्या भव्य दिव्य अशा सजावट स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेमध्ये सामाजिक पर्यावरण व्यसनमुक्ती प्रबोधन या देखाव्यास प्रथम प्राधान्य राहणार आहेत आणि या सजावट स्पर्धेचा शुभारंभ आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे माझी सर्व गणेश भक्तांना गणेश मंडळाच्या सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांना या निवेदनाद्वारे विनंती करतो की आपण या स्पर्धा मालिकेमध्ये सहभागी होऊन या परिसरामधल्या अणुशक्तीनगरमधल्या तसेच इतर काही मंडळांना खऱ्या अर्थानं प्रोत्साहन मिळावं आपले सण आपले उत्सव आपल्या परंपरा या खऱ्या अर्थानं मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात झाल्या पाहिजेत या भावनेतून अणुशक्तीनगर विभागाच्या वतीनं आपल्या सर्वांना मी या ठिकाणी सन्मानपूर्वक या स्पर्धेमध्ये आमंत्रित करतो या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी नव्वद ब्याऐंशी झिरो एक पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस नव्वद ब्याऐंशी झिरो एक पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस या क्रमांकावर या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे आपण संपर्क साधू शकता धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र